अशा प्रकारे लोणावळा आमटे रस्त्यावरती खड्डे पडलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामध्ये वाहने जाण्यासाठी मोठा अडथळा निर्माण होत असून अपघात होत होताना दिसत आहेत. मच्छिंद्र मांडेकर, maval sahyadriसाठी लोणावळा. लोणावळा पवना नगर रस्त्यावरती भैरवनाथ नगर ते वळकावाडी भागामध्ये अशा प्रकारे कचऱ्याचं साम्राज्य आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याने याकडे तातडीने लक्ष द्यावे अशी मागणी नागरिकांनी केलेली आहे.
होळकरवाडी होळकर लोणावळा हॉस्पिटल समोरच अशा प्रकारे खड्डे पडलेले असून पाणी साचलेलं आहे आणि क्रश सँड वगैरे वाळू रस्त्यावरती आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे.